साक्षीदार म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आगामी काळात याच पद्धतीने विकास कामे होतील याची मला खात्री आहे. आम आदमीच्या विकास संकल्पनेसह राज्याचा विकासाचा लाभ समाजातील शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचा शासन प्रयत्न करीत आहे. मी या प्रसंगी आवाहन करतो की विकासात शासना
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आणि यानंतर सर्वांचं आकर्षण असतं ते म्हणजे परेड संचलन.
तीनों दल के कुछ को लंबे मंच से गुजरेगी। परेड दाहिने मुड़। क्रमांक एक प्लाटून आगे। परेड बाएं दिशा बदल बाजू।
One of the best things to watch in the entire year is the police parade. But today we are not only going to be making the police parade, which is the perfect synchronization on the beats and the rhythms of the drum. Along with it, there are going to be the platoons of home guards. Following them is going to be NCC and Boy Scout as well.
बाबा, सर्वांना सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं शिकवणारी ती
बाएं दिशा बदल बाजू।
सशक्त, मजबूत, कमकुवत सर्वांना सोबत घेऊन एक रिदम मध्ये चालण्याचं शिकवणारी आमची परेड आणि सर्वांचं उत्सुकता असते ही परेड पाहण्याची. अशीच आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संपन्न होणारं परेड संचलन आपल्या सर्वांच्या समोर संपन्न होत आहे. या पूर्ण परेडचं नेतृत्व करत आहेत परेड कमांडर श्री राहुल कुमारजी, सहाय्यक पोलीस अधीक्षक बीड आणि सेकंड इन परेड कमांडर म्हणून काम पाहत आहेत अनमोल केदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक. तर मंचासमोर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी प्रथम पुरुष प्लाटून येतो आहे. या प्लाटूनचं नेतृत्व करत आहेत सहाय्यक पोलीस निरीक्षक साईनाथ बारगळ, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत PSI Sanjay Kumar Rathod.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है.
अत्यंत नयनरम्य अशी ही परेड.
आणि आमच्या पुरुषांसोबतच खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा प्लाटून मंचासमोर येतो आहे आणि या प्लाटूनचं नेतृत्व करत आहे पोलीस उपनिरीक्षक श्री संजय संकेत घुगे आणि सेकंड परेड इन कमांड म्हणून काम पाहत आहेत पवन सिंग जंघाळे. आमच्या महिला भगिनींचा हा प्लाटून, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या महिला भगिनींसाठी. आमच्या पोलिसांसोबत खांद्याला खांदा लावून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करण्यामध्ये मदत करतात ते म्हणजे होमगार्ड आणि हा पुरुष होमगार्डचा प्लाटून मंचासमोर येतो आहे. प्रमुख अतिथी मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी आलेला हा पुरुष होमगार्डचा प्लाटून नेतृत्व करत आहेत दीपक वाघमारे, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत रणजित राजपूत. आणि आमच्या पुरुष बंधवांसोबतच महिला विभाग सुद्धा कार्यरत आहे. महिला होमगार्ड प्लाटून सुद्धा मंचासमोर येतो आहे.
कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पे लुटाए जा.
या प्लाटूनचं नेतृत्व करत आहेत प्लाटून कमांडर शिवानी चांदणे, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत पूजा बडे. आणि आमच्या पोलीस होमगार्ड यासोबतच शालेय वर्गापासून, महाविद्यालय जीवनापासून शिस्तीचे धडे गिरवणारे ते म्हणजे एनसीसी विद्यार्थी. एनसीसी पदवी महाविद्यालयाचा प्लाटून मंचासमोर येतो आहे. या प्लाटूनचे नेतृत्व करतो आहे प्लाटून कमांडर प्रद्युम्न जाधव, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे ओमकार सामने.
हिमालयावर जर संकट आलं तर सह्याद्री छातीची ढाल करून उभा राहील. हा महाराष्ट्राच्या मातीचा वारसा, हा पराक्रम, हे धाडस, हे शौर्य, ही देशभक्ती अशा परेड मधूनच मनात वाढत असते आणि देशभक्तीचे धडे यातूनच मिळत असतात.
मंचासमोर येतो आहे एनसीसी डीएसके महाविद्यालयाचा हा प्लाटून आणि प्लाटून कमांडर म्हणून काम पाहतो आहे जीओ वरमे संतोष आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे सीपीएल पोले प्रवीण. हा एनसीसी डीएसके महाविद्यालयाचा प्लाटून मंचासमोर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देतो आहे. त्यांच्या समवेतच मंचाकडे मार्गक्रमण करतो आहे एनसीसी बंकट स्वामी महाविद्यालयाचा हा प्लाटून. अति दिमाखदार संचलन या प्लाटून कडून पाहायला मिळत आहे. या प्लाटूनचं नेतृत्व करत आहेत प्लाटून कमांडर साक्षी रुपनर, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे प्रथमेश मळेकर. एनसीसी बंकट स्वामी महाविद्यालयाचे नेतृत्व करते आहे आमची महिला भगिनी साक्षी रुपनर.
शूर आम्ही, सरदार आम्हाला काय कुणाची भीती. हा आपला महाराष्ट्राच्या भूमीचा पराक्रमी वारसा, तोच वारसा सुंदर अशा पथसंचलनातून या ठिकाणी आपल्या समोर.
यानंतर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर येतो आहे तो एनसीसी बर्मिंग महाविद्यालयाच्या मुलींचा प्लाटून आणि याचं नेतृत्व करत आहे प्लाटून कमांडर राधिका डोंगरे, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहते आहे सानिया पवार आणि त्याला साथ देतो आहे सुपर नंबरी म्हणून संभाजी देवगुडे.
से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं. हम जब चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं.
आणि सैनिकी विद्यालयानंतर एका प्लाटून हे काम कसं भागेल, दुसराही सैनिकी विद्यालयाचा प्लाटून मंचासमोर येतो आहे. त्याचं नेतृत्व करतो आहे प्लाटून कमांडर सुशील राज रणखांबे, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे महेश शिंदे. यानंतर मंचासमोर येतो आहे चंपावती विद्यालयाचा ज्युनियर एनसीसी प्लाटून. याचं नेतृत्व करतो आहे कार्तिक रक्ते, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे संघर्ष पाटोळे. सिनियर सोबत ज्युनियर एनसीसी प्लाटून सुद्धा या परेडमध्ये सहभागी आहे. प्रमुख अतिथी मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर आगेकूच करतो आहे चंपावती विद्यालयाचा हा ज्युनियर एनसीसी प्लाटून. त्या समवेतच मंचासमोर येणारा पुढील प्लाटून आहे भगवान विद्यालय ज्युनियर एनसीसी प्लाटून आणि या प्लाटूनचं नेतृत्व करतो आहे धनराज राऊत आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे कविराज लोंढे.
महाराष्ट्राची रणधुंदार भूमी म्हणजे आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं जडली येडी प्रीत, लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती. असा हा महाराष्ट्राचा शौर्याचा, धैर्याचा आणि धाडसाचा हा पराक्रमी इतिहास. तोच इतिहास या बाल चमूमध्ये देखील परेडच्या माध्यमातून रुजवताना या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे.
यानंतर मंचासमोर येतो आहे शिवाजी विद्यालयाचा ज्युनियर एनसीसी प्लाटून. नेतृत्व करत आहे सक्षम मुंडे आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे यश वीर. ही सर्व एनसीसीचे विद्यार्थी आपल्या सर्वांसोबत संचलन करत आहे. चंपावती विद्यालय स्काउट मुले यांचा प्लाटून मंचासमोर येतो आहे. या प्लाटूनचं प्लाटून कमांडर म्हणून काम करतो आहे श्रेयस गुंजाळ, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहतो आहे समर्थ डांगे. अप्रतिम वर्ण कमांड आणि रिदममध्ये केलेलं हे काम आताच या चिमुकल्या वयामध्ये आम्हाला शिस्तीचे धडे आम्ही गिरवताना दिसतो आहोत. मान्यवरांना मोठ्या दिमाखात मानवंदना देतो आहोत. हा चंपावती विद्यालयाचा स्काउटचा मुलांचा प्लाटून होता आणि यानंतर चंपावती विद्यालय स्काउट गाईड मुलींचा हा प्लाटून मंचासमोर येतो आहे. याचं नेतृत्व करते आहे प्लाटून कमांडर संस्कृती मोरे आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहते आहे सिद्धी टिपाले. या मुलींचा प्लाटून मंचासमोर मानवंदना देतो आहे.
शौर्याने जे वीरच लढले, रणांगणी ते पावन झाले, भारत भूचे स्वप्न रंगले, चढवणी उंच निशान, भारत देश महान आमचा, भारत देश महान.
संस्कार विद्यालयाचा स्काउट गाईडचा हा चमू आपल्या मंचासमोर येतो आहे आणि त्याचं नेतृत्व करत आहे शांतनू अर्जुनकर आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहे श्रीरंग खायाळ. तर संस्कार विद्यालयाचा स्काउट गाईड मुली हा सुद्धा प्लाटून मंचासमोर येतो आहे. धनश्री आंबिलवादे आणि श्रुतिका डाके. हा लहान मुलांचा सरस्वती विद्यालयाचा स्काउट गाईडचा हा चमू मंचासमोर येतो आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, यांचा उत्साह, मनोधैर्य आणि काम करण्याची जिद्द यांच्या मनामध्ये तयार झाली पाहिजे. त्याचं नेतृत्व करत आहे ज्ञानोबा चादर, तर सुपर डब्ल्यू म्हणून काम पाहत आहे देवराज शिंदे. तर सरस्वती विद्यालय मंदिरचा ड्रम बुलबुलचा हा प्लाटून आपल्या समोर येत आहे. त्याचं नेतृत्व करत आहे अंकिता मस्के, तर सुपर डब्ल्यू म्हणून काम पाहत आहे मालती भावरे. अशी चिमुकले पावलं या मंचासमोर शिस्तीचे धडे गिरवत पडत आहे. ही सर्व परेड पाहण्यासाठी ज्यांच्या रिदममध्ये, ज्यांच्या एक तालामध्ये आपण पाहतो आहोत, ते म्हणजे बीड पोलीस दलाचं वाद्यवृंद पथक. या पथकाचं नेतृत्व करत आहेत पोलीस हवालदार राहुल गायकवाड आणि सुपर डब्ल्यू म्हणून काम पाहत आहेत पोलीस हवालदार प्रकाश मजबुले. यासोबतच जेव्हा फायर ब्रिगेडची गरज पडते, तेव्हा त्या ठिकाणी अग्निसंकट होतो, त्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी जाण्यासाठी मोकळी जागा असेल तेव्हा मोटरसायकलची सुद्धा आवश्यकता असते. तो मोटरसायकल प्लाटून या मंचासमोरून आगेकूच करतो आहे आणि सोबत अग्निशमन वाहन. आम्हाला जेव्हा जेव्हा कठीण प्रसंग येतो आणि तेव्हा ॲम्ब्युलन्सची मदत लागते, ते ॲम्ब्युलन्स पथक सुद्धा 108 पथक या परेडमध्ये सहभागी झालेलं आहे. डॉग स्क्वॉड आपण तयार राहायचंय. आपण सर्वांनी सुंदर असं परेड संचलन पाहिलं आणि यानंतर आमच्या बीड पोलीस दलामध्ये कार्यरत असणारा डॉग स्क्वॉड या कामाचं प्रात्यक्षिक कसं असतं याचं थोडंसं प्रात्यक्षिक आम्ही दाखवतो आहोत. पदार्थांचा शोध घेण्यासाठी जो जर्मन शेफर्ड आहे आणि त्याचं बीड जिल्हा पोलीस दलासाठी नामकरण आहे, तो म्हणजे बोल्ट आपल्या सर्वांच्या समोर येतो आहे. खरं म्हणजे एवढ्या पब्लिकमध्ये प्रात्यक्षिक दाखवणं, डॉग स्क्वॉडचं प्रात्यक्षिक दाखवणं मोठं जिकरीचं काम असतं. तरी सुद्धा आपल्या सर्वांना या कामाची माहिती व्हावी यासाठी आम्ही हे प्रात्यक्षिक आज दाखवतो आहोत. ही प्राणी प्रजाती आहे आणि एवढी पब्लिक पाहून ते बिथरतात, परंतु त्यामध्ये सुद्धा आपल्याला दिलेला आदेश, त्या आदेशाप्रमाणे काम करण्याची सवय यांच्यामध्ये आहे. तर यांच्याकडून आपल्याला खूप मोठा धडा घेण्यासारखा आहे, खूप मोठी शिकवण आपल्याला घेण्यासारखी आहे.
बीड पोलीस दलामध्ये अत्यंत उत्कृष्ट कार्य करणारा हा डॉग स्क्वॉड अत्यंत अनेक गुंतागुंतींच्या गुन्ह्याची उकल डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून अत्यंत सुखकर होताना आपल्याला पाहायला मिळालेले आहे.
आज्ञा पालन करणारा आणि विविध गुन्ह्यांची उकल करणारा हा डॉग स्क्वॉड. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचंय. अचूक असा अंमली पदार्थ आता हा डॉग बॅग मधून शोधून काढणार आहे.
नवे नवे शोधलेला आहे आणि आपल्या सहकार्याला त्याची सूचना देतो आहे. जिथे त्याला संशयित घटक वाटतो आहे, संशयित पदार्थ वाटतो आहे, त्या ठिकाणी त्यांनी सूचना आपल्या हँडलरला दिलेली आहे. ते पहा, त्या पिशवीमध्ये अंमली पदार्थ आहे, जिथे त्यांनी आपल्या हँडलरला सूचना केली होती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या श्वानसाठी. जर्मन शेफर्ड प्रजातीचा हा श्वान आहे आणि बीड पोलीस दलासाठी तो कार्यरत आहे. जसे आम्ही पोलीस बांधव बंधू भगिनी पोलीस दलासाठी काम करतो, तसंच आमचा हा श्वान पथक सुद्धा आमच्या बीड पोलिसामध्ये कार्यरत आहे. हा डेमो नाही, परंतु त्याचा आधारकपणा आम्ही सर्वांना दाखवतो आहोत. पहा.
ए दीदी, समोर नको उभं राहू. साईडला ये.
हो हो, याला म्हणतात आज्ञाधारकपणा.
बीड पोलीस दलातील हा बोल्ट नावाचा श्वान हुसेन बोल्ट पेक्षाही हा अंमली पदार्थ शोधण्यामध्ये अत्यंत तेज आपल्याला पाहायला मिळतो. जोरदार टाळ्या या बोल्टसाठी. बीड पोलीस दलातील हा डॉग स्क्वॉड.
आतापर्यंत विविध गुन्ह्यामध्ये ज्यांनी प्रत्यक्षात काम केलेलं आहे आणि विविध गुन्ह्याची उकल करण्यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, श्वान पथक काम करत असताना काय होऊ शकतं. केज हद्दीतील एक मर्डर होता, कुठलाही साक्षीदार त्या ठिकाणी नव्हता, परंतु श्वानने केलेलं काम, त्या कामावरती त्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. अशी उत्तुंग कामगिरी आमच्या श्वान पथकाची आहे. यानंतर येतो आहे तो ज्याची प्रजाती आहे बेल्जियम मेलोनी शेफर्ड आणि त्याचं नाव आहे टोरस.
टोरस हा मागील अनेक वर्षापासून बीड डॉग स्क्वॉड पथकामध्ये अत्यंत असं उत्कृष्ट कार्य करतोय. मागील काही महिन्यांमध्ये केज, अंमळनेर, पाटोदा आणि माजलगाव या ठिकाणी झालेल्या गुन्ह्यांचा यशस्वी शोध या टोरसनं लावलेला आहे. जोरदार टाळ्या टोरससाठी.
हँडलरच्या हातामध्ये जी वस्तू आहे त्या वस्तूचा स्मेल देऊन त्याला कमांड दिल्या जाते आणि त्या स्मेल प्रमाणे तो शोधून काढतो आहे. ज्या प्राण्याची सर्वात घ्राणेंद्रिय तेज असतात, फक्त स्मेलवरती जी प्रत्येक गोष्ट डिटेक्ट करतात त्या पद्धतीने काम करत आहे बीड पोलीसचं श्वान पथक. हो हो.
Welcome केलंय या डॉग स्क्वॉडनं.
मान्यवरांना welcome केलेलं आहे. की खरंच एक शिस्तबद्धता आम्ही माणसांनी सुद्धा शिकली पाहिजे. आपण सर्वजण शिस्तबद्ध आहातच, परंतु आपल्यामध्ये शिस्त असते हे पुन्हा पुन्हा आपल्याला लक्षात येण्यासाठी हा डॉगचा शो आहे. यानंतर आपण तिन्ही श्वान पाहतो आहोत.
टोरस, बोल्ट आणि चॅम्पियन ही त्यांची नावं.
फूड रिफ्युजिंग आपण दाखवतो आहोत. मला शालेय विद्यार्थ्यांना सांगावंसं वाटतं आहे की आपल्याला कोणी कुठला पदार्थ खायला दिला तर तो बिलकुल न घेता आपण तो कुठलाही पदार्थ सेवन केला नाही पाहिजे. हे शालेय विद्यार्थ्यांना विशेष काळजी करून सांगण्यासाठी सांगू इच्छितो. आपण पहा, या श्वानांना, या डॉगला कोणीही तिऱ्हाईत व्यक्तीने त्यांच्या आवडीचं खाद्यपदार्थ दिलं तरी ते बिलकुल घेत नाही. फक्त त्यांच्या हँडलरनी जी काही गोष्ट खाण्यासाठी देतील तीच गोष्ट ती सेवन करतात. आता हे पब्लिक मधून आलेले व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या हातून या श्वानांना त्यांच्या आवडीचं खाद्य दिलं जात आहे.
विद्यार्थ्यांनी हा आपण लक्ष द्यावं. अनोळखी व्यक्तींनी दिलेली कोणताही खाद्यपदार्थ आपण कधीही खाऊ नये. बीड पोलीस दलातील हे डॉग स्क्वॉड हँडलर शिवाय इतरांनी दिलेली कोणतीही वस्तूला ते स्पर्श करत नाहीत. समाजामध्ये अनेक वेळा अशा चुकीच्या घटना घडतात. अनोळखी व्यक्तीकडून आपण जर एखादा खाद्यपदार्थ खातो आणि नकळतपणे आपल्यावर संकट ओढावतं, म्हणून कोणीच कधीही अनोळखी व्यक्तीकडून कोणताही खाद्यपदार्थ खाता कामा नये.
टाळ्यांचा जोरदार गजर आपण या डॉग स्क्वॉड पथकासाठी, आणि आपण देखील यांच्याकडनं काहीतरी नक्कीच आदर्श घेतला पाहिजे.
खाऊ खाई चलते रहो.
हँडलरनी परवानगी दिल्यानंतरच त्यानं खाल्लेलं आहे.
जोरदार टाळ्या पुन्हा या डॉग स्क्वॉडसाठी. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान संपन्न होणार आहे.